नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. संसदेचं अतिशय महत्त्वाचं असं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी राहुल गांधी यांनी सुरुवात केलेली होती. म्हणजे सुरुवातच त्यांच्यापासून विरोधी पक्षनेत्याच्या भाषणापासून होते आणि त्याच्यापासून जे विरोधकांचा पूर्णपणे नैतिक तोल ढासळलेला आहे तो म्हणजे सावरायचं त्याला काही गोष्टच नाही. म्हणजे एक तर प्रसंग इतका म्हणजे काय म्हणावं त्याला की संसदेच्या त्या मकरद्वार असं ज्याला म्हणतात त्या ठिकाणी पायऱ्यांवरती विरोधक बसलेले स्वतः राहुल गांधी, समोरून रवनीत सिंग बिट्टू जे कधी काळी Congress चे खासदार होते, Congress चे मुख्यमंत्री असलेले बियंत सिंग पंजाबचे आणि जे दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले त्यांचे हे नातू, आणि त्यांना की ट्रेटर म्हणजे हा गद्दार कसा आहे आणि माय ब्रदर ट्रेटर असं संबोधन जेव्हा राहुल गांधी करतात आणि हात मिळवण्यासाठी हात पुढं करतात तेव्हा ते बिट्टू ते झटकून टाकतात आणि देशद्रोह्यांशी मी हात मिळवत नसतो वगैरे म्हणून ते आत निघून जातात. आता दोन गोष्टी ह्याच्यामध्ये प्रचंड ज्याला आक्षेपार्ह म्हणतात. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे केवळ तुमच्या पक्षातून तो भाजपमध्ये गेला आणि त्याला तुम्ही आता गद्दार म्हणणार. जे वारंवार की हा कसा अशा कुटुंबातला आहे की ज्यांनी दोन पंतप्रधान गमावलेले आहे, देशासाठी बलिदान केलेले आहे, हे वारंवार तुणतुणं राहुल गांधींच्या बाबतीमध्ये वाजवलं जातं. मग आता हेच अशाला असं रवनीत सिंग बिट्टूला का नाही लागू पडत की ज्याचे आजोबा प्रत्यक्ष शहीद झालेले आहेत त्या दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये, आणि त्याच्या बाबतीत त्याला तुम्ही गद्दार असं म्हणता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी बोंब गेल्या 2 दिवसापासून केली जात आहे की राहुल गांधींना बोलू का दिलं जातं, म्हणजे हे इतकं टोकाला जाऊन पोहोचलं की जेव्हा संसदेमध्ये लोकसभेमध्ये पंतप्रधान येणार होते त्यावेळेस म्हणजे बोलण्यासाठी Congress च्या महिला खासदारांना त्यांच्या आसनाभोवती घेराव घालून बसायला सांगितलं. स्वतः सभापती असलेल्या ओम बिर्लांना ही परिस्थिती लक्षात आली की मोदी जर आतमध्ये आले तर त्यांच्यावरती कुठला प्रसंग ओढवू शकतो, म्हणून त्यांनी त्यांना सूचना केली की तुम्ही सभागृहात येऊ नका म्हणून. हे त्यांनीच खुलासा केला. नंतर राज्यसभेमध्ये त्यांनी खणखणीत सगळ्याला उत्तर दिलेलं आहे. पण हे जे विरोधकांचं वागणं इतकं भयानक आहे. राहुल गांधी ज्या मनोज नरवणे यांच्या पुस्तकाचा उल्लेख करतायत जे अजून प्रत्यक्ष प्रकाशित होऊन समोर आलेलं नाहीये, समोर न आलेल्या पुस्तकाच्या, न छापलेल्या पुस्तकाचा संदर्भ घेणं संसदीय संकेतामध्ये बसत नाही, कारण तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते ऑथेंटिकेट म्हणजे त्याचा सोर्स सांगावा लागतो. तुम्हाला एखादी गोष्ट सांगायची आहे, काही नमूद करायचे, विशेषतः जेव्हा अशा गंभीर गोष्टी असतात. मनोज नरवणे यांच्या त्या येणाऱ्या पुस्तकातला एक भाग कारवांनी छापावा आणि तो त्यांनी उचलावा आणि त्याच्यावरून धिंगाणा घालावा, ह्याला उलट उत्तर म्हणून निशिकांत दुबे भाजपच्या खासदारांनी एक दोन नाही 6 पुस्तकांचा रेफरन्स देऊन त्यांनी काय मुद्दे उपस्थित केले मी त्याची चर्चा आता करत नाही, कारण की एकानं काय चूक केली म्हणून दुसऱ्याच्या चुकीचं समर्थन करावं असं नाही. पण त्यांनी पद्धत म्हणून जी सांगितली होती की तुम्हाला एखादं पुस्तक प्रत्यक्षामध्ये समोर म्हणजे ज्याच्यातून हा घेतलेला आहे ऑथेंटिकेट करणे, त्या पद्धतीनं तुम्हाला ते सांगावं लागेल. आणि हे काहीच राहुल गांधींना करता आलं. आणि केवळ तो एक मुद्दा उचलून तुम्ही राहुल गांधीला LOPला बोलू का देत नाहीत, आणि म्हणून घोषणा तिथे सुरू होत्या, राज्यसभेमध्ये सुरू होत्या. राज्यसभेतल्या घोषणाची तर अशी एक मजा घेतली स्वतः पंतप्रधानांनी. ते म्हणाले की जेव्हा खडगे आणि बाकीचे Congress चे खासदार उभं राहून आरडाओरडी करायला लागले, LOP को बोलने दो, LOP को बोलने दो वगैरे वगैरे, तेव्हा पंतप्रधान मोदी हसून असं म्हणाले, सभापती CP Radhakrishnan उपराष्ट्रपती प्रत्यक्ष त्या खुर्चीवर बसलेले होते, की मी तुम्हाला विनंती करतो की आपले हे जे ज्येष्ठ आहेत नेते त्यांना खाली बसून घोषणा द्यायची परवानगी द्यावी. बाकीचे खासदार ठीक आहे, तरुण आहेत, ते उभं राहून बोलतील, पण खडगेंचं वय झाले, उभं राहून कशाला घोषणाबाजी करता, ह्याच घोषणाबाजी करायची तर खाली बसून करा. म्हणजे तुम्हाला किमान जे काही संकेत आहेत किंवा जे काही नियम दिलेले असतात, आता चर्चा ह्या विषयावर होईल, मग त्याच विषयावर चर्चा करावी लागते. चर्चेचे अशा पद्धतीचे नियम आहेत, तुम्हाला उपस्थित केलेले मुद्दे तुम्ही कुठून त्याचा सोर्स घेतलेला ते सांगावं लागतं. हे काहीही न पाळता हे वारंवार राहुल गांधी करत आलेले आहेत. केवळ एवढंच नव्हे, आमचा जो आरोप आहे की वारंवार संसदेच्या अधिवेशनाच्या पूर्वी असे काहीतरी मुद्दे उपस्थित करायचे, संसदेमध्ये तर गोंधळ घालायचाच. रवनीत सिंग बिट्टूंचं जे प्रकरण आहे की प्रत्यक्ष तुम्ही संसदेच्या पायऱ्यावर बसून टार्गेट पोरं जसं रॅगिंग घ्यावीत एखाद्या ज्युनियरची, त्या पद्धतीनं जर तुम्ही बोलणार असाल, यापूर्वी सुद्धा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचे ज्या पद्धतीनं मिमिक्री केल्या गेलेली होती कल्याण बॅनर्जी TMCच्या खासदारांनी, आणि त्याला प्रोत्साहन राहुल गांधी कसे देत होते, स्वतः समोर त्याचा Video काढत होते. काय गोष्ट आहे ही? तुम्ही संपूर्ण देशाला म्हणजे हे एक विसरायला लागलेत की संसदेतलं तुमचं प्रत्येक वर्तन 24 तास त्याचं टेलिकास्टिंग चालू आहे, लाईव्ह टेलिकास्टिंग चालू आहे, संपूर्ण भारत तर बघतोय, जग तर जाऊ द्या, जग बघेल त्याचा काय संबंध आहे, पण प्रत्यक्ष हे तुमचे मतदार आहेत. येत्या 4 राज्यांमध्ये निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये एक असम सोडलं तर तिन्ही राज्यांमध्ये भाजप सत्तेवरती नाही.
मेसेज काय चालला आहे तुमच्या मतदारांपर्यंत ह्याचं तरी भान किमान त्या म्हणजे ह्या विरोधी पक्षांना आहे की नाही? DMKचे एक प्रवक्ते बिनधास्तपणे त्या चॅनलवरती म्हणतात, कोणी हिंदीमध्ये बोललं तर रागावून की इथे हिंदी कसं चालणार नाही, इंग्रजीतच कसं बोला म्हणून. तुमचा हिंदी विरोध तुम्हाला प्रत्यक्ष तामिळनाडूमध्ये काय फायदा किंवा काय तोटा देईल हे ठीक आहे, पण उरलेल्या भारतामध्ये तुमचा जो संदेश जायला पाहिजे, हिंदीमधून बोललं तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं, हे निव्वळ व्यवहारिक शहाणपण आहे. जर तुम्हाला भारत हा एक देश आहे, संपूर्ण भारत राजकीयदृष्ट्या तुम्हाला काही ना काहीतरी करायचं आहे, प्रत्येक हे प्रादेशिक पक्षाच्या नावात सुद्धा अखिल भारतीय असा शब्द घुसडलेला असतो. आणि यांची वृत्ती काय, तर तुम्ही हिंदीमध्ये बोलू नका की जो अर्ध्यापेक्षा जास्त भारत जी भाषा समजतो. ह्या पद्धतीनं ह्याच्या नेमकं उलट सत्ताधारी जे आहेत वारंवार त्यांचे कुठल्याही प्रदेशातला खासदार असो तो शक्यतो हिंदीमध्ये यासाठी बोलतो की तो फक्त त्याच्या प्रदेशातल्या लोकांसाठी बोलत नाही, तो जे जे काही बोलतो त्याचा उपयोग सगळ्या देशाला होणार आहे आणि त्याच्यामुळे पक्षाला होणार आहे आणि पक्षाला प्रत्येक निवडणुकीत त्याचा बेनिफिट होणार आहे, या दृष्टीनं ते बोलत असतात. आणि हे इथे इतके महान आहेत की काय बोलायची गरजच नाही. तुम्ही जी आरडाओरडी करायला, ज्या पद्धतीचे बेताल वक्तव्य करायला, राहुल गांधींचं ज्या पद्धतीचं वर्तन या प्रत्यक्ष संसदेच्या सभागृहात झालेलं आहे, संसदेच्या पायऱ्यांवरती झालेलं आहे, हेच सगळं डायरेक्ट टेलिकास्टिंग झालं ना. ही गोष्ट म्हणजे आम्ही नेहमी असा मुद्दा मांडत आलेलो आहोत की सोशल मीडिया ही गोष्ट अशी नाही आहे की मी माझ्या मनाला वाटलं तो नॅरेटिव्ह ते नॅरेटिव्ह समोर ठेवायचं आणि ते रेटून न्यायचं. थोड्याच काळामध्ये ते उघडं पडतं आणि लोक उचलून फेकून देतात. आत्ता समोर संसदेमध्ये ज्या पद्धतीने Congress च्या खासदारांनी विरोधकांनी सुद्धा गोंधळ घातला, ते कागद फाडले, ते त्याच्या दिशेनं फेकून दिले, संसदेच्या पायऱ्यावर बसून अशा पद्धतीची वाईट अशी शेरेबाजी केली, महिला खासदारांनी उठून प्रत्यक्ष पंतप्रधानाच्या खुर्चीभोवती त्यांनी कसा घेराव घातला होता, हे सगळं बाकीची जनता बघतीये ना. आणि ज्या सत्ताधाऱ्यांच्या बाबतीमध्ये हे नेहमी बोंबा मारतात की सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे संसद चालवणं, विरोधकांची जबाबदारी तर ते संसद चालू न देणे हे तर आमचं कामच आहे, आम्ही करणारच तसं. तुम्हाला हे कळत नाहीये की त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांना त्याचा फायदा आहे. गोंधळामध्ये विधेयक चर्चेच्या विना मंजूर करून घेणं हा त्यांचा सगळ्यात जास्त फायदा आहे. किंवा अगदी शेवटच्या दिवसामध्ये किंवा अनपेक्षितरित्या जेव्हा विरोधकांची संख्या कमी असेल केव्हाही यापूर्वी चर्चेला आलेले विधेयकन बाजूला पडले असेल तर ते ताबडतोब दनादन सगळे मंजूर करून घेतात ते लाईन लावून. संसदेचं अधिवेशन जेव्हा संपतं तेव्हा असं लक्षात येतं विरोधकांच्या की ज्या विधेयकाच्या नावानं आपण बोंब केली होती ते विधेयक चर्चेच्या शिवाय मंजूर पण होऊन गेलेले आहेत आणि इकडे हे आरडाओरडा करत बसले. याचा दुसरा एक वाईट परिणाम वारंवार असा दिसून येतो आहे. जर विरोधक, आम्ही अगदी छोट्या मोठ्या निवडणुकांपासून ते मोठ्या निवडणुकांपर्यंत हा मुद्दा मांडत आलेलो आहोत.
की जर केवळ धिंगाणात घालायचं आहे, आरडाओरडी करायची, सत्ताधाऱ्याच्या नावानं बोंब करायची आणि राज्यामध्ये समजा विरोधकांचं सत्ता राहिलं तर परत हे म्हणणार की ते काही करू देत नाहीत. जर हे सरकार विरोधकांचं आलं आणि ह्यांनी जर अशी तक्रार केली तर शेवटी लोक काय करतील की ह्यांचं सरकार येणंच नको, सत्ताधारी जे आहेत ना तेच राहू द्यात. असं जर ते म्हणले तर ह्याला तुम्ही म्हणजे तुम्ही तुमच्या पराभवाची कारणं तयार करून द्यायला लागलात, त्यांच्या हातामध्ये आयतं शस्त्र द्यायला लागलात. उद्या तुमचेच मतदार असं म्हणतील की यांना निवडूनच देणं नको. या सगळ्या ह्याच्यावरची ही उसंतवाणी. राहुल बिट्टूला गद्दार बोलून टाकतो सोलून विवेकाला, सहकारी गेले सोडून एक एक बोलून या फेक आता काय. संसदेच्या आत आणिक दाराशी अपशब्द राशी मांडलेल्या, लोकांनी कशाला दिले निवडून गेले विसरून विरोधक. मुद्देसूद नको कुठेच त्या चर्चा फुकटच खुर्च्या उभविती, धोरणच नाही नाहीच अभ्यास नैतिकता ऱ्हास विरोधींच. कांत म्हणे नाही पदास लायक देशास घातक विरोधक, देशास घातक विरोधक. कुठल्याच विषयावरती मुद्देसूद चर्चा न करता नुसता धिंगाणा घालणे अशा पद्धतीनं जर विरोधक वागणार असतील तर त्यांचे मतदारसुद्धा असं म्हणतील की ह्यांना निवडून द्यायचंच कशाला, यांना जर रस्त्यावरच गोंधळ घालायचा आहे तर तुम्ही घालत बसा रस्त्यावर काय गोंधळ घालायचा आहे ते. पुढच्या वेळेस आम्ही दुसरे जबाबदार सत्ताधाऱ्याचेच लोक निवडून देऊ, जेणेकरून जे काम चालायचं ते तरी सुरळीतपणे चालेल. गेले ह्या अधिवेशनामध्ये सातत्यानं विरोधक स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेत आहेत. विशेषतः राहुल गांधीसारखे ज्या पद्धतीनं ते मोदीच्या प्रतिमेवरती हल्ला करू पाहतात, आधीपासूनचं त्यांचं धोरण आहे चौकीदार चोर आहे पासूनचं, प्रत्येक वेळेस ते उलटत आलेलं आहे. 99 खासदाराची एवढी मोठी संख्या तुम्हाला दिली असताना त्याचा चांगला उपयोग करून घ्यायचा. आता ज्या राज्यांमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या राज्याच्या संदर्भात काय करायचं, पण ते सगळं राहिलं बाजूला. आणि ज्या पद्धतीनं एक पद्धत आरडाओरडा आणि धिंगाणा संसदेमध्ये घालून फार मोठी संधी राहुल गांधी सारख्यांनी आणि विरोधकांनी गमावलेली आहे, हेच परत परत दिसून येत आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.